नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग सात.
आई आणि काकीचं बोलणं ऐकून गीतिका खूप दुखावली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू येत होते. बराच वेळ झाला गीतिका बाहेर आली नव्हती, म्हणून आत्यांची सून नेहा तिला पाहायला रूममध्ये आली. तिला असं रडताना पाहून नेहाचं मन भरून आलं. ती गीतिकाच्या शेजारी बसली आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागली. शांत हो गीतिका, अजून किती रडणार आहेस? नेहा म्हणाली. माहिती नाही, कदाचित आता आयुष्यभर असंच रडावं लागेल. पाहिलंस ना आई आणि काकी कसं बोलल्या मला. वहिनी, मी नाही गं त्यांच्याशी जास्त बोलत, त्यांना काही सांगत. मग असं असताना या मला असं कसं बोलल्या? यांनी परवानगी दिली म्हणून मी गेले ना, गीतिका रडत रडत म्हणाली. मला तुझं म्हणणं कळतंय गं, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. गेल्या तीन चार वर्षात पाहिलं ना मी तू कशी आहे ते. तू नको त्रास करून घेऊ. आता जे होते ते चूक की बरोबर मला माहीत नाही, पण कदाचित लग्नानंतर तुझं आयुष्य अजून चांगलं झालं तर. तू रडणं बंद कर आणि बाहेर चल, जेवून घेऊ, नेहा म्हणाली. ती गीतिकाला जबरदस्ती बाहेर जेवायला घेऊन आली. देवांश नेहमीप्रमाणे नाईट स्कूलच्या स्टुडंटना शिकवून घरी आला. तो जेवून रूममध्ये निघून आला. रूममध्ये आल्या आल्या त्याने गीतिकाला कॉल केला. देवांशचा कॉल पाहून गीतिका भेदरून मोबाईलकडे पाहू लागली. तिला त्याच्याशी बोलायची भीती वाटत होती. आई आणि काकींनी पाहिलं तर? भीतीने तिची गळण होत होती. तिने थरथरत्या हाताने मोबाईल हातात घेतला आणि सायलेंटवर टाकून बॅगेत भरून ठेवला. देवांश तिला कॉलवर कॉल करत होता, पण तिने त्याचा एकही कॉल रिसीव्ह केला नाही. देवांश खूप डिस्टर्ब झाला. काय झालं गीत, कॉल का रिसीव्ह करत नाहीयेस? मी तुला घरी सोडलं तेव्हा तर किती खुश होतीस तू, आणि हे असं अचानक विचित्र वागणं. माझं तर डोकं आऊट झालंय. अजून किती समजून घेऊ तुला गीत, मलाच कळेनासं झालंय. घरी कुणी काही बोललं नसेल ना तिला? ओ, किती हायपर होतोयस यार. कधीच कुणाविषयी अशी फिलिंग आली नव्हती, पण ही वेगळीच आहे. हिचा बालिशपणा पण मला हवाहवासा वाटतो, तिचा वेडेपणा मला हवासा वाटतो, तिची प्रत्येक गोष्ट मला आवडते. देवांश गीतिकाचा विचार करतच झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्वेलरी खरेदीसाठी सगळेजण ज्वेलरी शॉपला आले. देवांशची फॅमिली आणि गीतिकाची फॅमिली दोन्ही ठरलेल्या वेळेत हजर झाल्या. देवांशने गीतिकाकडे पाहिलं. रडून रडून तिचा चेहरा सुजला होता. ती त्याच्या नजरेला नजर देणं टाळत होती. तिची आई आणि काकी तिला मिनिटभर एकटं सोडत नव्हत्या. मंगळसूत्र घ्यायची वेळ आली तसं सेल्स बॉय तिला वेगवेगळ्या डिझाईन्सची मंगळसूत्र दाखवत होते. गीतिका शांतच होती. तिची आई आणि काकी डिझाईन सिलेक्ट करत होत्या. देवांशच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. त्याने रेणूला नजरेने इशारा केला. काकी, मी काय म्हणते, वहिनीला मंगळसूत्र सिलेक्ट करू द्या, तोपर्यंत आपण तिच्यासाठी हार चूज करू, चालेल का? आई, तुला काय वाटतं? रेणू बोलली.
नंतर पाहूया ना? नाही म्हणजे मंगळसूत्र पाहून झाल्यावर. संगीता म्हणाल्या. त्यात खूप वेळ जाईल आणि तसंही मंगळसूत्र दादा वहिनी सिलेक्ट करतील. हवं तर मी काकांना विचारते. रेणू म्हणाली. नाही नको, आपण हार पाहूया. गीतिकाची काकी म्हणाली. रेणू जबरदस्ती गीतिकाच्या आईला आणि काकीला दुसऱ्या काउंटरवर घेऊन गेली. मंगळसूत्राच्या सेक्शनला फक्त देवांश आणि गीतिका होते. त्याने तिच्याकडे पाहिलं. ती अजूनही मान खाली घालून होती. सर, यातलं कुठलं मंगळसूत्र बाजूला काढू? कुठलंच नको. मॅमसाठी लेटेस्ट डिझाईनची मंगळसूत्र दाखवा. देवांश म्हणाला. ठीक आहे सर, दाखवतो. सेल्स बॉय नवीन डिझाईन्स काढू लागला. काय झालं, तू इतकी शांत का? देवांश तिच्या शेजारी सरकत म्हणाला. तो शेजारी आला तसं ती दूर जाऊ लागली. गीत, काय झालं? तुझा चेहरा इतका उतरलाय का? काल रात्री इतके कॉल केले, तू एकही कॉल रिसीव्ह केला नाहीस. देवांश काळजीने म्हणाला. तुम्हाला एक विचारू? खरं खरं सांगाल? गीतिका. विचार ना. देवांश. तुम्हाला माझी खरंच काळजी वाटते ना? मग लग्न होईपर्यंत आपण एकमेकांशी न बोललेलं चांगलं. प्लीज माझं इतकं ऐका प्लीज. गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. अगं पण का? मी तुझ्याशी काही चुकीचं वागलोय का? प्लीज असं काय असेल तर सांग. देवांश. मी तुम्हाला आता काही सांगू शकत नाही. मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज लग्न होईपर्यंत आपण नको बोलूया. याबद्दल प्लीज कुणाला काही सांगू नका. गीतिका काकुळतीला येत म्हणाली. ठीक आहे, तुला माझ्याशी बोलायचं नाहीये ना? मी तुला कॉल करणार नाही ना मेसेज करणार. पण प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. कसं सांगू तुला, गेल्या आठ दिवसात तुझ्याशी अशी अटॅचमेंट झाली की तू बोलली नाहीस तर मला करमत नाही. डोक्यात फक्त तुझे विचार असतात. पण तरीही तुझ्या शब्दाला किंमत म्हणून मी ना तुला कॉल ना मेसेज करेन. पण तू नीट राहा. माझ्या नसलीस तरी कीर्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा, तेही आपल्या ड्रेसच्या बाबतीत. फक्त आज रात्री घरी पोहोचल्यावर तेवढा मेसेज कर. त्यानंतर लग्न होईपर्यंत आपला काही कॉन्टॅक्ट असणार नाही. खुश? देवांश मनावर दगड ठेवून म्हणाला. Thanks. Ishika मान खाली घालून म्हणाली. निदान आता तरी तुझ्या चॉईसने सगळं घेशील ना, की तेही नाही? देवांश बोलला. घेते. गीतिका. गुड. दहा मिनिटाच्या आत गीतिकाने मंगळसूत्र सिलेक्ट केलं. त्यानंतर त्यांनी कपल रिंग घेतली आणि बाकीची ज्वेलरी पण घेतली. जोडवी वगैरे घेऊन ते सगळे शॉपमधून बाहेर पडले. आशा, विकास आणि रेणू यांचा निरोप घेऊन गीतिका काकी आणि आईसोबत गाडीत येऊन बसली. विकास, चल आम्ही आता निघतो. बाकीचं बोलणं फोनवर करू. संजय म्हणाले. हो हो, काही हरकत नाही. विकास. विकास आणि संजय बोलत असताना देवांश विजयच्या इथे आला. काका, मी तुम्हाला डॉक्युमेंटविषयी बोललो होतो, त्याचं काय झालं? देवांश. अरे हो, मी आणलेत, एक मिनिट. विजयने गाडीच्या डिक्कीमधून छोटी बॅग काढली आणि ती देवांशच्या हातात दिली. Thank you so much. Devansh म्हणाला. देवांशने गीतिकाला डोळे भरून पाहून घेतलं. गीतिका अजूनही मान खाली घालून बसली होती. दोन्ही फॅमिली एकमेकांचा निरोप घेऊन घरी यायला निघाले.
घरी आल्या आल्या देवांश रूममध्ये निघून गेला. त्याला थोडा वेळ एकटं राहायचं होतं. संध्याकाळीही तो चहा प्यायला खाली आला नाही. रेणूला त्याची काळजी वाटली तसं ती त्याच्यासाठी चहा घेऊन त्याच्या रूममध्ये निघून आली. ती आली तेव्हा देवांश गीतिकाचे डॉक्युमेंट, तिची सर्टिफिकेट्स पाहत होता. एक एक सर्टिफिकेट पाहताना त्याचे डोळे विस्फारत होते. दादू, हे कुणाचे डॉक्युमेंट्स आहेत? रेणू म्हणाली. बरं झालं रेणू तू आलीस. एक काम कर, मी हा चहा संपेपर्यंत तू चेंज करून ये, आपण बाहेर जातोय. देवांश गडबडीत म्हणाला. अरे काय झालं, तू अचानक बाहेर जायचं का म्हणतोयस? कुणीकडे जायचं? रेणू. तू तयार तर हो, मग आपण बघू. जा ना पटकन. देवांश. हो हो, मी चेंज करून आले. रेणूने देवांशच्या हातात चहाचा कप दिला आणि ती बाहेर निघून गेली. देवांशने चहा संपवला आणि चेंज केलं. तो ती छोटी बॅग घेऊन खाली आला. त्याने गाडी काढली. तोपर्यंत रेणू खाली आली. ती गाडीत येऊन बसल्यावर देवांशने गाडी स्टार्ट केली आणि दोघे बाहेर जायला निघाले. जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं देवांश गाडी चालवत होता. आजूबाजूला रहदारी नाही पाहून त्याने गाडी एका साईडला थांबवली. त्याने सीटवर डोकं ठेवलं आणि डोळे मिटून घेतले. काय झालं दादू, काही प्रॉब्लेम झालाय का? तू किती अस्वस्थ आहेस? रेणू काळजीने म्हणाली. रेणू, मला प्रॉमिस कर, मी आत्ता जे तुला सांगेन ते फक्त आपल्या दोघांत राहील. मला फक्त तूच समजू शकतेस. मला खूप असहाय्य होते रेणू. यार, मी इतकं इन्व्हॉल्व आजपर्यंत कुणाच्यातही झालो नव्हतो. देवांश. दादू, तू सांगणार आहेस का नक्की काय झालंय ते? रेणू म्हणाली. तू आधी मला प्रॉमिस कर. I promise, तू आता जे काही सांगशील ते मी कुणालाही सांगणार नाही. रेणू म्हणाली. देवांशने दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. त्याने बाबांचं आणि त्याचं बोलणं, गीतिकाच्या बहिणी पळून गेल्या म्हणून तिचं अर्धवट ठेवलेलं शिक्षण पासून आज ती जे काही त्याला बोलली ते सगळं रेणूला सांगितलं. त्याचं बोलणं ऐकून रेणू शॉक झाली. दादू, अरे काय बोलतोस काय तू? तिचे घरचे मूर्ख आहेत की काय? रेणू. ते जाऊ दे, तू हे बघ. देवांशने गीतिकाची फाईल रेणूसमोर धरली. रेणू एक एक पान उलटू लागली. त्यागणिक ती अजूनच आश्चर्यचकित होऊ लागली. एका फाईलमध्ये तिचे डॉक्युमेंट, तिने आजपर्यंत मिळवलेली सर्टिफिकेट होती तर एका फाईलमध्ये तिची डिझाईन्स होती. दादू, अरे कसली हुशार आहे ही. नुसती स्टडी नाही तर स्पोर्ट्समध्येही हुशार आहे. गाणे शिकलेत, ड्रेस डिझायनिंग किती सुंदर आहे तिचं. किती एक्झाम्स दिल्यात तिने. अरे पण मग अशा मुलीचं एवढ्या लग्न? रेणू. मलाही तेच आवडलं नाहीये रेणू. मला नाही वाटत तिचे वडील आधीपासून तिच्याशी असं वागत असावेत. तसं असतं तर एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये वगैरे त्यांनी भागच घेऊ दिला नसता. कदाचित तिच्या बहिणी अशा वागल्या म्हणून. अगं पण हेही चुकीचं आहे. तू आज तिला पाहिलंस का, किती घाबरली होती ती. काल आपण तिला घरी सोडलं तेव्हा तर एकदम ठीक होती. मग असं मध्येच तिला काय झालं असेल? ती खूप अंडर प्रेशर वाटली मला. आज शॉपमध्ये पाहिलंस, तिची आई आणि काकी तिला एक मिनिट एकटं सोडत नव्हत्या. देवांश म्हणाला. हो, ते माझ्या लक्षात आलं. दादू, तू काय ठरवलंयस? नाही म्हणजे लग्न होईपर्यंत तू खरंच तिच्याशी बोलणार नाहीस? रेणू.
नाही बोलणार मी रेणू. तुला माहीत आहे मी एकदा बोललो म्हणजे बोललो. मी तिच्याशी ना कॉलवर बोलणार ना मेसेजने. पण प्लीज तू अधेमधे बोलत जा. तिची चौकशी करत जा. तिला काय आवडतं काय नाही हे विचार, जेणेकरून आपल्याला रूममध्ये बदल करता येतील, काही आणता येईल. मला माहीत नाही का कसं पण मी गीतिकामध्ये खूप इन्व्हॉल्व झालोय. देवांश म्हणाला. बंधुराज, यालाच प्रेम म्हणतात. रेणू डोळे मिचकावत म्हणाली. मग तिला का वाटत नाही असं? दादू, तूच मला बोलला ना ती खूप अंडर प्रेशर आहे, मग तूच असं का बोलतो? रेणू. खरं आहे तुझं. माझं डोकं जरा वेडावलंय असं वाटतं मला. देवांश.
ते तर आहेच. लोकं प्रेमात वेडी होतात हे ऐकलं होतं, आज पाहतेय. ए पण आपण तिला टॉपची फॅशन डिझायनर बनवू, हो ना? रेणू म्हणाली. हम्म, ते तर बनवूच, पण तिने माझं बोलणं समजून तर घ्यायला हवं ना. मी एक बोललो की ती भलताच अर्थ काढते. देवांश. दादू, ती माझ्यापेक्षाही लहान आहे. त्यात अचानक हे सगळं ओढावल्याने थोडी घाबरलीय, बिथरलीय. पण डोंट वरी, मी आहे तुझ्यासोबत. आपण सगळं ठीक करू. रेणू म्हणाली. ओके, thanks Renu. तुझ्याशी बोलून माझ्या मनावरचं ओझं उतरल्यासारखं झालंय. देवांश म्हणाला. रेणू आणि देवांश बोलत असताना रेणूचा मोबाईल वाजला. गीतिकाचं नाव पाहून तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिने कॉल रिसीव्ह केला आणि स्पीकरवर टाकला. हॅलो रेणूताई. गीतिका तिच्या नाजूक आवाजात म्हणाली. गीतिकाचा आवाज ऐकून देवांशने समाधानाने डोळे मिटून घेऊन सीटवर डोकं टेकवलं. हॅलो, बोल ना वहिनी, तू पोहोचलीस का घरी? रेणू म्हणाली. हो, आत्ताच पोहोचले. पाच दहा मिनिटं झाली. रेणूताई, तुम्ही यांना निरोप द्याल का? नाही म्हणजे माझ्या मोबाईलची बॅटरी लो झालीय म्हणून म्हणतेय. गीतिका. कुणाला निरोप देऊ? रेणू मुद्दाम म्हणाली. यांना. गीतिका अडखळत म्हणाली. यांना कोणाला? रेणू गीतिकाची मजा घेत म्हणाली. ते म्हणजे देव ना. गीतिका पटकन बोलून गेली. आपण काय बोललो हे लक्षात येताच तिने जीभ चावली. I mean देवांशना सांगा. गीतिकाच्या तोंडून देव ऐकून त्याच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. बरं ठीक आहे, तुझ्या देवला निरोप देते की तू पोहोचलीस, ओके? रेणू म्हणाली. हो ठीक आहे. बरं मी ठेवू फोन? गीतिका. Okay bye. रेणूने कॉल कट केला. दादू, गीतिका वहिनी खूप छान आहे. पण तुला तिला नीट जपावं लागेल. मुलगी मॉडर्न असो अथवा सिंपल, पण ती असते एक मुलगीच. तू प्रेमाने, विश्वासाने तिला जिंकून घेतलंस ना की ती तुझ्यासाठी काहीही करायला तयार होईल. गीतिका वहिनी तशी अल्लड आहे, म्हणजे रसिकाचं सेकंड व्हर्जन, पण प्रेमळ आहे. रेणू म्हणाली. हो रेणू, माहितीये मला. म्हणून तर इतकी काळजी वाटतेय ना. तू तरी तिच्याशी बोलत जा. मला फक्त दिवसातून एकदा तिचा आवाज ऐकायचाय बस. बाकी मला काही नको. देवांश म्हणाला. तुम्हारा ये काम हम जरूर करेंगे. रेणू म्हणाली. Thanks. बरं चल, तुला घरी सोडतो, मला कामाला जायचंय. देवांशने गाडी स्टार्ट केली आणि घराकडे वळवली. पुण्याला जाऊन आल्यापासून गीतिका शांत शांत होती. घरातली कामं करायची आणि रूममध्ये पडून राहायची. ना कुणाशी बोलायची ना काही मागायची. सगळं जेवढ्यास तेवढं. ती स्वतःच्या कोशात राहू लागली. रेणू तिला सकाळ संध्याकाळ रोज कॉल करत होती.
गीतिकासमोर ती देवांशचा विषय काढायची नाही, जेणेकरून तिला ऑकवर्ड वाटू नये. गीतिका रेणूसोबत खूप क्लोज झाली होती. चुकून रेणूचा कॉल आला नाही तर गीतिका स्वतःहून तिला कॉल करायची. कपड्यांच्या बाबतीत अधेमधे गीतिका आणि कीर्तीचं बोलणं होत राहायचं, पण कुणीही तिच्याजवळ देवांशचा विषय काढायचं नाही. सुरुवातीला तिला काही वाटलं नाही, पण नंतर नंतर तिला थोडं वेगळं वाटू लागलं. नेहमी सगळे देवांश देवांश करतात आणि आत्ता माझ्यासमोर कुणी त्यांचं नावही काढत नाही. हे बोलले असतील का सगळ्यांना? त्यांनीही मला कॉल किंवा मेसेज केला नाही. नक्की हे आहेत तरी कसे? मला जमेल ना यांच्यासोबत राहायला? एखाद्या गोष्टीबाबत अधिक अधिकाराने बोलतात, जसं काही इतरांना काय वाटेल की विचारताय, पण प्रत्यक्षात मात्र ऑर्डर देतात. त्यांची रूम पण किती छान आणि नीटनेटकी ठेवली आहे त्यांनी. नाहीतर माझी रूम पाहावं तेव्हा अस्ताव्यस्त असते. गीतिका स्वतःशीच विचार करत होती. इकडे देवांशचं रुटीन आधीप्रमाणे चालू होतं. तो जास्तीत जास्त वेळ स्वतःला कामात गुंतवून ठेवत होता. दिवसरात्र गीतिकाचे फोटो पाहून त्याचे दिवस जात होते. रेणूच्या मदतीने गीतिकाच्या आवडीच्या गोष्टी त्याने रूममध्ये आणून ठेवल्या होत्या. लग्नाला थोडेच दिवस उरले होते. दोन्ही घरी गडबड सुरू होती. नेहमीप्रमाणे गीतिका दुपारी झोपली होती. नेमकं तेवढ्यात तिच्या रूमचा दरवाजा उघडला आणि तिची मामेबहीण ओरडत आत आली. गीतिका! अचानक आलेल्या आवाजाने गीतिका दचकन उठून बसली. नयना दीदी, अगं हो हो, किती ओरडतेस, घाबरले ना मी. गीतिका वैतागून म्हणाली. काय गं, लग्न दोन दिवसावर आलं आणि तू अजून झोपून आहेस. मला सांग, मेहंदीवाली कधीपर्यंत येणार आहे? नयना. मला नाही माहीत, आईला विचार. गीतिका. बरं ठीक आहे. काय मग जीजू काय म्हणतायत? नयना. मजेत. गीतिका कणसूस हसत म्हणाली. तिची आई नयना आणि गीतिका दोघींच्यातील बोलणं ऐकत होती. आई गेलेली दिसताच नयनाने रूमचा दरवाजा लावून घेतला आणि गीतिकाजवळ आली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.